नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उन्हाळा म्हणलं, थंडी म्हणलं तर अशा वेळेस काय होतं, इडलीचं पीठ आहे ते पाहिजे तसं त्याला जाळ येत नाही किंवा पाहिजे तसं फुलत नाही. तर आज मी तुमच्यासोबत अशी एक ट्रिक शेअर करणार आहे की जे की तुमचं इडलीचं पीठ आहे ते रातोरात मस्त असं पातेल्याच्या बाहेर येईल. तर ही ट्रिक काय आहे ती तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावरच तुम्हाला समजेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याच्यासोबतच मी ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा शेअर करणार आहे, तीसुद्धा नक्की बघा. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी इथं आपल्याला कुठला सुवासिक असा तांदूळ घ्यायचा नसतो. जो आपला रेशनचा तांदूळ असतो, जो साधा असतो, ज्याचा भात असा चिवट होत नाही असा तांदूळ घ्यायचा असतो. तर इथं मी ह्या वाटीने 3 वाटी एवढा हा तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला परफेक्ट असं हे इडलीचं छान असं बॅटर बनवायचं असेल ना तर इथं माप बरोबर ठेवा. त्याच वाटीने इथं मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर इथं एक तुमच्या घरात कुठली पण वाटी असू दे त्याच्यात तुम्ही माप घ्या. तर इथं मी 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहे, तर मेथीचे दाणे पण आवश्यक घाला. आता सगळ्यात पहिले आपल्याला डाळ तांदूळ हे मी एकत्रच करून धुणार आहे, एकत्रच भिजाय घालणार आहे. तर इथं आता मी जे मेथीचे दाणे आहेत ना ते सुद्धा घातलेले आहेत. मेथीचे दाणे घातल्यामुळे छान असं आपल्या इडलीला कलर येतो आणि मेथीचे दाणे तर तुम्हाला महत्त्व माहितीच आहे, त्याच्यामुळे आवश्यक तुम्ही अशा प्रकारे ह्याच्यामध्ये घाला. आता छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यावर आपल्याला इथं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी चांगलं प्यायचं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर 2 इथं सहित हे मी पाणी आहे ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर इथपर हेच पाणी नंतर आपल्याला वाटण ज्या वाटतो ना त्यावेळेस आपल्याला इथं हे पाणी वापरायचं आहे, ज्यावेळेस आपण पीठ बारीक करतो. तर हेच मी इथं पाणी ठेवणार आहे. आता हे आपल्याला तांदूळ आणि डाळ आहे ते जवळजवळ 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर चला 5 ते 6 तासांनी बघूया. 5 ते 6 तास झालेले आहेत आणि इथं आपलं बघू शकता डाळ आणि तांदूळ छान असं भिजलेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. तर आपल्याला जवळजवळ 5 ते 6 तासात ठेवायचं आहे. तुम्ही तर सकाळी भिजवून रात्रीसुद्धा हे वाटू शकता किंवा रात्री भिजत ठेवून सकाळीसुद्धा वाटू शकता. तर जास्त भिजणे गरजेचं आहे तरच आपली इडली आहे ते छान असे होईल. तर संपूर्ण इथं डाळ तांदूळ आणि जे मेथीचे दाणे घातले होते ते पण छान असे भिजलेले आहेत. आता इथं आपल्याला हे जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यातच इथं मी अर्धी वाटी एवढी पोहे घालणार आहे. जे आपले रेग्युलरचे पोहे खातो ना तेच पोहे इथं मी घेतलेले आहेत. तर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून आता हे आपल्याला 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. आता आपले पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर एकत्रच भिजायला घातल्यामुळे मी एकत्रच बारीक करत आहे. तुम्ही इथं वेगवेगळंसुद्धा भिजाय घालून असं बारीक करू शकता, पण एकत्र भिजाय घातल्यामुळे एकदम हलकं असं काम होतं, छान असं बारीक होतं. आता इथं मी पळीनं ह्याच्यामध्ये घालत आहे आणि त्याच्यासोबतच थोडं थोडं पाणी घालत आहे. तर जास्त पण एकदम पाणी घालू नका, नंतर एकदम पातळ असं पीठ होईल.
तर आता इथं मी एवढं असं हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते घालून घेतलेलं आहे आणि पाणी पण घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक पण पेस्ट बनवायची नाही, जरा थोडंसं असं रवाळ असं टेक्स्चर असेल ते तसं वाटायचं आहे. जास्त बारीक वाटू नका. जेव्हा आपण इडली बनवतो ना त्याच्या वेळेस जरा थोडंसं रवाळ असं पाहिजे असतं आपल्याला पीठ, त्याच्यामुळे एकदम अशी बारीक अशी पेस्ट बनवू नका. इथं बघू शकता मी आता बोटावर घेत आहे, तर बघू शकता एकदम असं रवाळ आहे, जास्त असे बारीक असं पेस्ट झालेलं नाही. हाताला असं केलं ना तर जरा थोडंसं असं रवाळ लागत आहे. तर असं आपल्याला हे पीठ आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर संपूर्ण आता हे पीठ आहे ना मी वाटून घेते. आता एकदा मोठ्या पातेल्यात आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते फुलून बाहेर येईल. तर घेतानाच आपल्याला असं मोठं भांडं घ्यायचं आहे. तर तसाला सर्व पीठ वाटून घेते. संपूर्ण डाळ आणि तांदूळ मी वाटून घेतलेला आहे आणि जे पोहे पण होते ते पण वाटून घेतलेले आहेत. आता हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आधी आपल्याला पळीच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. तर बघू शकता इतपत असं हे जे पीठ आहे ना दाटसर आहे, जास्त पण मी पातळ ठेवलेलं नाही किंवा जास्त पण असं घट्ट करायचं नाही, तर असं त्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्हाला जाणवतच असेल इडलीचं पीठ कसं असतं. लागलीच तर आपण नंतर दुसऱ्या दिवशी ह्याच्यामध्ये पाणी ओतून सुद्धा ह्याच्या इडल्या बनवू शकता, पण घालतानाच आपल्याला कमी पाणी घालायचं आहे. आता इथं एक ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा ना जे आपलं पीठ आहे ते उष्णता, आपल्या हाताची उष्णता असते, ऊब असते ना, तर त्याने छान असं फुललं जातं. तर ही एक ट्रिक आहे. अजून एक तुम्हाला पुढं ट्रिक सांगणार आहे पीठ पटकन आंबण्यासाठी. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला 5 मिनिटासाठी हे पीठ आहे छान असं एका डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे हाताने असं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे. आता इथं हे पीठ आहे ते छान असं हाताने फेटून झालेलं आहे. आता इथं मी तुम्हाला पुढची ट्रिक सांगत आहे. तर इथं मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर इथं तुमच्याकडे मोठा कुकर असेल किंवा पातेल असेल ना तर तो तुम्ही गरम करून घेऊ शकता. तर आपल्याला आधी गरम करून घ्यायचं आहे. तर हाताला तर असं जाणवतच असेल गरम झालेलं, तर जास्त पण असं आपल्याला गरम करायचं नाही. तर इथं बघू शकता आता मी गरम करून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता ह्याच तव्यावर आपल्याला एक अशी रिंग ठेवायची आहे. तुम्ही इथं पातेल्यात करू शकता किंवा मोठ्याच्या कुकरमध्ये करू शकता. तर माझ्याकडे इथं तवा आहे, लोखंडी तवा. लोखंडी तवा का असतं जास्त वेळ गरम राहतो ना, त्याच्यामुळे आपल्याला इथं मी लोखंडी तवा घेतलेला आहे. आता ह्याच्यावर एक रिंग ठेवायची आहे आणि रिंगवर आपल्याला जे पातेलं आहे ते ठेवायचं आहे. जे तुम्ही कढईत किंवा कुकरमध्ये कराल ना तर अशीच ही प्रोसेस करायची आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे तिथं मोठं असं मी पातेलं त्याला पूर्ण कवर करून घेत आहे, जेणेकरून जे आता तव्याची हीट आहे ना तर त्याने काय होतं आपलं जे पीठ आहे ते गरम होतं आणि छान असं फुललं जातं, मस्त असं एकदम अशी जाळी त्याची बनते. तर चला आता आपण दुसऱ्या दिवशी बघूया. रात्रभरासाठी असं ठेवायचं आहे. इथं मी रात्रभर ठेवलेलं आहे आणि बघू शकता वाव किती मस्त असं फुगलेलं आहे. पातेल्याच्या बाहेरच यायचं राहिलं होतं, इथपर्यंत आपलं हे जे पीठ आहे ते छान असं फुललेलं आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता किती अशी जाळी आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारच्या ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल तुमचं पीठ फुलत नाही तर तुम्ही इडली करायचं टाळत असेल ना, तर आजचाही व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जी इडली आहे ती बनवून बघा.
आता इथं एकदम मोठं पातेल्यात आपल्याला मीठ घालायचं नाही. तर इथं मी आता जेवढी इडली बनवणार आहे ना तेवढ्यासाठी इथं मी पीठ एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी मीठ घातलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला संपूर्ण पिठामध्ये मीठ घालायचं नाही, नाहीतर काय होतं जे पीठ आहे ते काळं पडू शकतं आणि हे पीठ आहे ते 2 दिवस राहतं, त्याच्यामुळे एकदमच त्याच्यात मीठ घालू नका. तर आता इथं मी छोटं पातेलं घेऊन त्यात पीठ घातलेलं आहे आणि त्यात मीठ घातलेलं आहे. आता इथं आपल्याला छान असं हे जे मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे, तेच तसंच पीठ आहे. आता इथं मी इडलीचं जे भांडं आहे ना, कुकर आहे तो आता गरम करायला ठेवलेला आहे आणि जे आतले इडली पात्र असतं आपल्याला त्याला आता तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे या थाळ्यांना असं तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही तेल नाही लावलं तर एकदम त्याला इडल्या चिटकून राहतील. अशा प्रकारे तेल लावलं ना तर इडल्या अलगद आपल्याला निघतात. तर चला मी संपूर्ण भांड्यांना तेल लावून घेते. इथं संपूर्ण प्लेटला तेल लावून झाल्यावर आपल्याला आता इडलीचं बॅटर आहे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर जास्त पण असं वरफुल त्याला करायचं नाही, थोडंसं असं वरती जागा रिकामी पाहिजे असते, कारण काय होतं ज्यावेळेस आपली इडली अशी फुलते ना त्यावेळेस त्याच्यातून बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळे अशा प्रकारे पीठ भरून घ्यायचं आहे. तर संपूर्ण आता मी इडलीच्या भांड्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे. आणि ते तुम्हाला एक टिप सांगत आहे, जे होल असतात ना ते होलावर बरोबर असं ते इडलीचं एक होल आणि एक असं इडलीचं असं भांडं आलं पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी ठेवलेलं, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघू शकता. आता इथं मी कुकर जो आधी आहे ना तो प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता, आधीच गरम करण्यासाठी ठेवला होता. ढोकळा, इडली असे पदार्थ जे आपण शिजवतो ना त्यावेळेस आपल्याला आधीच पाणी गरम करून घ्यायचं असतं किंवा प्रीहीट करून घ्यायचं असतं, तरच पटकन आपलं जे त्याची प्रोसेस आहे ना ते फुलण्यासाठी होते. आता इथं मी झाकण लावून ठेवलेलं आहे फुल गॅसवर 5 मिनटं आणि कमी गॅसवर आपल्याला 15 मिनटासाठी इडली आहे ना ती चांगली शिजवून घ्यायची असते. जास्त वेळ पण ठेवू नका, नाहीतर कडक होते. तर चला आपण 15 मिनिटांनी बघूया आपली इडली कशी फुललेली आहे.
15 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता इथं मी इडलीचं जे कुकर आहे तो थंड करून घेतलेला होता आणि मग त्याच्यामधूनच हे काढून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपली इडली थंड होते ना त्याच वेळेस आपल्याला त्या पात्रामधून काढून घ्यायची असते, नाहीतर काय होतं व्यवस्थित अशी निघली जात नाही. आणि ज्यावेळेस थंड होते ना त्यावेळेस छान अशी निघते. तर बघू शकता मस्त आपली जी इडली आहे ती छान अशी फुललेली आहे, मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे. आता ह्याच्यातून आपण काढून घेऊया. तर काय करायचं, काढताना पण आपल्याला एक चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने अशा कडा आधी आहेत ना ते सोडवून घ्यायचे आहेत. तर चला आता मी संपूर्ण इडली मी अशा प्रकारे काढून घेते. तर बघू शकता खूप छान असे इजी असे निघत आहे. तर जर का तुम्हाला वाटत असेल की निघत नाही तर जरा थोडंसं थंड करून द्या आणि मगच त्याच्यातून बाहेर काढा. तर इथं बघू शकता मी इथं इडली काढलेली आहे, तर किती स्पॉन्जी झालेली आहे, अजिबात चिवट वगैरे झाले नाही, मस्त अशी आपली इडली झालेली आहे. तर चला संपूर्ण मी आता इडल्या काढून घेते आणि त्याच्यासोबत जी खोबऱ्याची चटणी आहे ना ती बघूया कशी बनवायची. आता इथं आपल्याला चटणी बनवण्यासाठी इथं मी खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. जर का तुमच्या ओलं खोबरं नसेल ना तर तुम्ही सुकं घेतलं तरी चालेल. तर इथं मी छोटी वाटी जी फुटणी डाळ असते ते घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, लसूण 2 ते 3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसूणाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे मुठभर. आता इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता संपूर्ण आपल्याला जे खोबरं आहे ना ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला इथं डाळ घालायचं नसेल फुटणी डाळ, तर तुम्ही इथं शेंगदाणेसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा खूप छान अशी चटणी होते. आता सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, जे खोबरं आहे ते खोबरं पहिलं बारीक करून घ्यायचं आहे. काय होतं माहिती आहे का, खोबऱ्यासोबत दुसरं आपण बारीक करतो ना आलं वगैरे, तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. फक्त खोबरं आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आहे ते संपूर्ण ह्याच्यामध्ये जे डाळ आहे ते पण घालून घ्यायचे आहे. आणि इथं आपल्याला थोडंसं पाणी घालून छान अशी ह्याची चटणी बनवून घ्यायची आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आणि अजून एक तुम्हाला इथं मी सिक्रेट गोष्ट सांगणार आहे, जे की तुमची चटणी आहे ते एकदम छान अशी बनेल. आता ह्याच्यात आपल्याला साखर घालायची आहे, तर साखर घालून बघा तुम्ही, खूप छान अशी चटणी होते. जर का तुम्ही घालत नसाल तर नक्कीच तुम्ही पुढच्या वेळेस चटणीत साखर घालून बघा. इथे तुम्ही थोडीशी चटणी एक चमचा घातलेला असेल साखर. आता इथं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातच मी जी कोथिंबीर आणि जे डाळ होतं ते पण घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला छान असं ते बारीक करून घ्यायचं आहे. तर जास्त पण पाणी घालायचं नाही, आपल्याला आवश्यक तेवढं पाणी घालायचं आहे. तर बघू शकता खूप छान अशी आता ही चटणी आहे ती बारीक झालेली आहे. तर जेवढे शक्य होईल तेवढी इथं आपल्याला चटणी आहे ती बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी बारीक केलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता इथं मी एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेते आणि परत काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत थोडीशी ती फिरवून घेते, म्हणजे काय होईल एकदम छान असं मिक्स होईल. ह्याच्यात मी आता आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी चटणी बनवलेलं आहे. तर अजून ह्याच्यात थोडंसं मी पाणी घालणार आहे. तर तुम्हाला किती पातळ किंवा तुम्हाला किती घट्ट पाहिजे असेल त्याच्यानुसार तुम्ही इथं चटणी ठेवू शकता. आता ह्याच्यात आपल्याला चटणीमध्ये तडका घालायचा आहे. तर इथं आपल्या आता ही चटणी आहे ती तयार झालेली आहे. तर चला आता तडका बनवून घेऊया. इथं मी तडका बनवून घेतलेला आहे. एक पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्येच मोहरी घातलेली आहे आणि कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. तर तडका तर सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्यामुळे त्याचा मी काही व्हिडिओ काढला नाही. आता डायरेक्टलीच आता हे जो तडका बनवलेला होता तो आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तर गरम गरमच घालायचा आहे, जेणेकरून छान अशी आपल्या चटणीला टेस्ट येते. आणि आपल्याला तर माहितीच आहे ना, आपल्याला भांडं पुसून घ्यायचं असतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडी चटणी घालून घेतली आणि छान असं भांड्यात विसळून घेतलं. आता इथं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जे फोडणी घातली ना ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथं आपली आता इडलीची चटणी पण तयार झालेली आहे आणि आपली इडली पण तयार झालेली आहे. इथं मस्त आपली पांढरी शुभ्र आणि छान अशी फुललेली आपली इथं इडली तयार झालेली आहे आणि त्याच्यासोबतच मस्त अशी ओल्या नारळाची चटणी पण तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची ही चटणी आणि इडली करून बघा, खूप छान अशी लागते. तर बघू शकता किती स्पॉन्जी झालेली आहे, जशी तशी लगेच शेप त्याचा धरत आहे. याच्यावरूनच तुम्ही समजू शकता की किती सॉफ्ट अशी इडली तयार झालेली आहे. तर तुम्हाला तोडून दाखवते, अजिबात चिवट वगैरे झाली नाही, मस्त अशी जाळीदार आपली इथं इडली एकदम सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.